आलेला आहात आणि आपण जर बघितलं तर बदलापूरची घटना ताजी असतानाच नाशिकमध्ये देखील 3 ते 4 घटना समोर आलेल्या आहेत आणि संतापजनक या सगळ्या घटना आहेत.
नक्कीच संतापजनक आहे. गेल्या एक आठवड्यात देशभरातून अनेक जिल्ह्यातून अशा घटना तर समोर यायला लागल्यात, महिला बोलायला लागल्या. मला वाटतं अपेक्षा हीच आहे की जी न्याय प्रक्रिया आहे ती लवकर याच्यावर न्याय देईल महिलांना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शक्ती कायदा जो 2020 मध्ये महाविकास आघाडी सरकारने मांडला होता, 2021 मध्ये पारित केला, 21 पासून आतापर्यंत म्हणजे 3 वर्ष आपण साधारण पाहतोय की राष्ट्रपती महोदयांकडे हा कायदा प्रलंबित आहे. त्याच्यावर लवकर मंजुरी मिळावी ह्याच्यासाठी आम्ही सगळेच लोक मागणी करत आहोत.
महिला बालकल्याण विभागासाठी 3% राखीव निधी होता, त्यातला आता 1% निधी हा लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी पळवला जातोय. महाविकास आघाडीच्या काळामध्ये हा सगळा निर्णय झालेला होता, आता हा निधी पळवला जातो.
नाही, तर हे टक्केवारी मला वाटतं घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना जास्ती माहिती असते, पण लाडकी बहीण सोबत आम्हाला सुरक्षित बहीण देखील पाहिजे. काल जर आपण पाहिलं असेल तर बदलापूर इथे काल आणि परवा ह्या 2 दिवसामध्ये मिंदेंचेच एक नेते आहेत वामन म्हात्रे, त्यांनी सांगितलं होतं, रिपोर्टरनंच विचारलं होतं, तू अशी का रिपोर्ट करतेस, तुझा रेप झाला. मला वाटतं तिकडच्या तिकडे त्यांना अटक व्हायला पाहिजे होती. दुसरी गोष्ट, काल मी ऐकलं रिपोर्टरवर FIR टाकण्याची आता प्रक्रिया सुरू झालेली आहे, हे भयानक आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जे आंदोलन करते होते, आंदोलन कोणासाठी करत होते तर एका गरोदर महिलेसाठी जिला 10 तास बसावं लागतं, त्या 300 लोकांना FIR टाकले, त्यांना जास्ती कस्टडी मिळाली. आणि ज्यांनी मूळ ती घटना म्हणजे घडवून आणली, तो जो कोणी राक्षस होता त्याला किती 2 की 3 दिवसाची सजा आहे. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींवर आपण लक्ष देणं गरजेचं आहे की आपल्या देशात नक्की चालले तरी काय. काल बीजेपीचे एक MLA बोललेत की ही सगळी राजकीय घटना होती, मुख्यमंत्री स्वतः बोललेत की हे सगळं राजकीय होतं, आणि काल तर मला वाटतं सांगितलं की 2-3 महिन्यापूर्वी कोणातरी फाशी पण दिली. हे तुम्ही तरी ऐकले का कोणीतरी? कारण फाशीसारखा जो निकाल असतो तो देशात एवढा मोठा असतो की आपल्यामध्ये खूप चर्चा होते, अपीलात जातं, सगळं काही होतं, राष्ट्रपती महोदयांपर्यंत पोहोचतं. काल जे स्वतः खोटं बोललेले आहेत घटनाबाह्य मुख्यमंत्री, त्याच्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पहिलं तर 2 महिन्यापूर्वी की 3-4 महिन्यापूर्वी हे सांगावं, कारण त्याच्यात त्यांची गफलत झालेली आहे नेहमीसारखी. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही 2 महिन्यात सगळं काही निकाल लावला आणि फाशी दिली. कोणाला दिली, कशाबद्दल दिली, कधीची केस होती, कशी झाली फाशी, कुठे दिली फाशी, हे सगळं त्यांनी लोकांना सांगावं. कारण ते एवढं खोटं बोलत चाललेलं आहेत, आम्हाला माहिती होतं त्यांच्यात किती खोटेपण आहे, पण तो आता जग जाहीर होतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, हे सगळं वातावरण बनत असताना त्यांना जे वाटते की राजकीय राजकीय, मला वाटतं ही गोष्ट राजकीय पक्षांनी ह्याच्यात आता उतरणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत शक्ती कायदा पास होत नाही केंद्र सरकारकडून किंवा राष्ट्रपती महोदयांकडून, तोपर्यंत ही परिस्थिती अशीच राहील.
एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे. एमपीएससी परीक्षा पुढे ढकलावी.
मला वाटतं हे आंदोलन आपण पाहिलं असेल 2022 असेल, 23 असेल, नाही आता पण मागच्या वर्षी देखील जी आश्वासनं दिली होती, या वर्षी देखील जी आश्वासनं दिली होती, आम्ही सगळे ह्याच्यावर बोलतोय. आंदोलनात काही काही जण जात आहेत, मला वाटतं प्रवासासाठी आमच्या वतीने सगळ्यांच्या इंडिया आघाडीच्या वतीने जात आहेत. पण हे सगळं होत असताना मूलभूत प्रश्न हाच राहतो की परत परत ह्या विद्यार्थ्यांना ही आंदोलनं का करावी लागतात? काही बेसिक ज्या गरजा आहेत, बेसिक ज्या गोष्टी की 2 पेपर एका दिवशी होऊ नये. आता IBPS आणि ही जी परीक्षा ती एकाच वेळी तुम्ही घडवून आणताय, हे बेसिक गोष्टी जे MPSC ला कळायला पाहिजेत. पण परत परत आंदोलन होतात, आंदोलन चिघळायला लागतात. ह्याच्यावर सगळेच राजकीय नेते बोलतायत, सरकार दाखवतं तरी की त्यांना हे सगळं दिसतंय, पण हे सगळं होऊन अजूनही नोटिफिकेशन काही निघालं नाही. तसंच मुंबई महानगरपालिकेचं देखील अजून एक असंच आज पत्र लिहिलं मी याच भरती कारणाने. आणि तुम्ही परिस्थिती बघा, महाराष्ट्रात आज आपण पाहतोय की उद्योग क्षेत्रात तर कुठेही आपण काही गरुड झेप या गेल्या 2 वर्षात घेतली नाही, नवे रोजगार निर्माण होत नाहीत, नवे नोकऱ्यांच्या संधी येत नाहीत. आणि हे एका बाजूला होत असताना जे कोणी स्पर्धा परीक्षेला जातं त्याला देखील आंदोलन करायला लागतं. म्हणजे नोकऱ्या तरुणांनी घ्यायच्या की नाही घ्यायच्या?
साहेब, आदिवासी पेसा आदिवासी विद्यार्थ्यांचं देखील कालपासून आंदोलन सुरू आहे.
एक मिनिट, हे चालतं.
22 दिवस झाले उपोषण सुरू आहे. कालपासून रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. नाशिक गुजरात महामार्ग देखील कालपासून ठप्प झाला. विद्यार्थी.
म्हणजे आपण हाच विचार करा, आज तरुणांना रस्त्यावर यायला लागतंय आंदोलन करण्यासाठी का तर नोकऱ्या आणि स्पर्धा परीक्षा. आज महिलांना रस्त्यावर यायला लागतंय का तर सुरक्षा. आम्ही हे तर सांगितलंच आहे, लाडली बहीणला आम्ही वाढीव तर देऊच निधी, पण त्याच सोबत सुरक्षा देखील देणं गरजेचं आहे, त्या देखीलच रस्त्यावर आहेत. शेतकरी आज आपण पाहतोय आत्महत्या काही थांबत नाहीयेत. मग नक्की या राज्यात खुश आहे तरी कोण या सरकार बरोबर? जे 50 खोकेवाले आहेत त्यांचं सगळं आनंदात चाललं असेल, पण आज जनता त्रस्त आहे.
24 तारखेला
संरक्षण करण्यासाठी आता
हेच आहे. आणि खरं तर हे गुन्हे दाखल झालेच कशासाठी? म्हणजे एखादं कोणती महिला सुरक्षेसाठी आंदोलन करतात, 3 ते 4 वर्षाच्या मुलींवर जेव्हा असे अत्याचार होतात, त्याच्या विरुद्ध कोणतरी आंदोलन करतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल करता तुम्ही आणि 300 लोकांना आत घेत आहे. हा कुठचा नाही बरं. काल आम्ही तो व्हिडिओ बघितला, जसं त्यांची परेड केली गेली, जणू काही हेच बलात्कारी आहेत. आणि आपण हे पाहतोय की ह्या देशामध्ये भाजपने अशी प्रथा एक पाडलेली आहे, बिल्किस बानो जातपात धर्म न बघता महिला होती, तिच्या बलात्कारांचं जे स्वागत करतात, औक्षण करतात, त्यांना प्रचारात फिरवतात, त्यांच्याकडून आम्ही काय नाही अपेक्षा करू? जे प्रधानमंत्री महोदय स्वतः रेवण्णाच्या प्रचाराला जातात, हजारो महिलांवर ज्यांनी अत्याचार केलेत, त्यांच्याकडून आम्ही काय नाही अपेक्षा करायची? आणि आज हेच आहे म्हणून देश प्रश्न विचारत आहे की हा बदल आता घडवणं गरजेचं आहे.
24 तारखेला.
badlapur मध्ये जे आरोपी जे आरोपी ताब्यात घेतले आहेत, ते सगळे स्थानिक आहेत. खरं तर सत्ताधाऱ्यांकडून असा आरोप केला जातो ना काही बाहेरून आणलेले लोक आहेत आणि आता.
बरोबर आहे, घटना बाहेर मुख्यमंत्री प्रत्येक राजकारणच बघतात, त्यांनी खरं तर काल येऊन उत्तर द्यायला पाहिजे होतं. ते स्वतः कुठे होते? स्वतःच्या फार्म हाऊसवर होते. पौर्णिमा होती म्हणून फार्म हाऊसला गेले शेती करायला, मला माहित नाही कुठच्या प्रकारची शेती आहे. दुसरं म्हणजे गृहमंत्री कुठे होते? दिल्लीत होते राजकीय चर्चा करायला. मग बदलापूरमध्ये का नाही गेले हे लोक? त्याच्यावर उत्तर का नाही आली? एकतर 7 दिवसाचा विलंब आपण पाहतोय, म्हणजे घटना घडण्यामध्ये आणि FIR दाखल होण्यात, तेही 10 तास बसवल्यानंतर त्याच्या विरुद्ध जर कोणी रस्त्यावर उतरलं, मग ते राजकीय पक्ष असो किंवा नसो, बाहेरचे असो किंवा आतले असो, परदेशातले जरी असतील, घटना जी घडलेली आहे ती भयानक आहेच आणि त्याच्यावर जे सरकारचं रिॲक्शन आहे, वामन म्हात्रेंची रिॲक्शन असेल, किसन कथोरेंची रिॲक्शन असेल, मुख्यमंत्र्यांची घटना बाहेर मुख्यमंत्र्यांची रिॲक्शन असेल, ही भयानक आहे. खरं तर ह्यांच्यावर FIR झाले पाहिजेत, पण उचलतात कोणाला? आंदोलकांना. ज्यांनी जो जो अत्याचारी आहे, जो त्याचा तो कोण अंकुशी काय त्याचं नाव आहे, त्याला 2 मिनिटं त्या बदलापूरच्या क्राऊडमध्ये सोडून दे ना, सोडा त्या चौकामध्ये, मग आम्ही न्याय देऊ त्यांना.
आपण कालच्या भाषणात देखील मुख्यमंत्र्यांच्या शेतीवर प्रश्न उपस्थित केला होता. अमावास्या पौर्णिमेला असेल, नेमकं असंच म्हणायचं.
नाही नाही, माझं हे ऑब्झर्वेशन आहे की त्यांची शेती जी सुपरफास्ट शेती चालली आहे, 3 हेलिपॅड झालेत. महाराष्ट्रातला शेतकरी आज आत्महत्या करतो, त्याच्या पिकाला भाव नाहीये, पण आपण आज मालाला भाव नाहीये, पण तरी देखील एकच शेतकरी असे आहेत ज्यांच्या शेतात 3-3 हेलिपॅड आलेत, गाव अख्खं आता ते विकत घ्यायला निघालेले आहेत आणि ते 2च दिवशी जातात, रात्री की दिवसात मला माहित नाही, तेवढं ऑब्झर्वेशन नाही केलं मी, पण चंद्राच्या ह्याच्यावर जातात ते, तर मला माहित नाही काय कशी शेती.
आपली स्वाभिमान यात्रा निघाली, स्वाभिमान यात्रा इथे निघालेली आज.
आदित्य साहेब, पूजा खेडकर प्रकरण,
नाही, महाराष्ट्राचं एवढं आणि महाराष्ट्राचं नाही.
आदित्य साहेब, पूजा खेडकर प्रकरण समोर आलं होतं. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये देखील बोगस दिव्यांगांचा मोठा उपस्थित झालेला होता. बाळू मालकी सारखा नाशिकचा रहिवासी असताना त्याला प्रमाणपत्र देण्यात आलं, मात्र नाशिकमध्ये असलेले दिव्यांग.
कोळीवाडीत एक महिलेला चिरडलं गाडी खालती, हे सगळं झाल्यानंतर अगरवाल कुठे देशात आहे की परदेशी पळालेले आहेत? पूजा खेडकर खरं देशात आहेत की परदेशी पळालेले आहेत? राजेश शाह जे प्रकरण होतं त्याच्यावर पुढे काय झालं? कस्टडीत आहे की बाहेर आहे, मजा करतोय? म्हणजे बुलडोजर त्या 1-2 दिवसासाठी चालतो, पण पुढे काय होतंय? आणि आज काल जे आंदोलन झालं, आज पण जे आज सगळ्या महिला रस्त्यावर आहेत ते एवढ्यासाठीच आहेत की खूप वेळा ह्याच्यावर आपण खूप वेळा सगळेच म्हणजे राजकीय पक्ष असतील, न्यूज माध्यम असतील, हे सगळेच आपण बोलतो, पण नंतर विसरून जातो, कारण नवीन एक कॉन्ट्रोवर्सी होते. तसंच आपण अजून एक महत्वाचा विषय विसरतोय, तो म्हणजे हिडनबर्ग जो रिपोर्ट आहे सेबी बद्दलचा. आपल्या देशातली सेबी ही सर्वात महत्वाची संस्था आहे आणि त्या सेबी बद्दल आपण सगळे विसरून गेलो. हे होता कामा नये, कारण देश एका बाजूने लुटला जातोय, दुसऱ्या बाजूने अत्याचार वाढत चाललेले आहेत आणि म्हणूनच ही महाराष्ट्राची स्वाभिमान यात्रा आम्ही काढली.
पवार साहेबांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे, Z+ सुरक्षा त्यांना देण्यात आली.
Z+ आधीपासून होती, पण आता हे काय चाललंय, आता आपण पाहत असाल उद्धव साहेबांना Z+ सुरक्षा आहे, पण कमी लोक दिलेले आहेत, म्हणजे कॅटेगरी हे खेळ चालू असतात. आमची पण कधी कधी सुरक्षा जास्ती लोक वाढवतात, कमी करतात. हे सगळं मला वाटतं गृह खातं एवढं सगळं त्याच्यात लक्ष देण्यापेक्षा महिला सुरक्षेवर जर लक्ष दिलं आमचे कमी जास्ती करण्यापेक्षा, तर मला वाटतं महत्वाचं आहे.
केंद्र
या लाडकी बहीण योजनेमधून कुठेतरी धर्माचा गोंधळ वाढणार आहे.
लाडकी बहीण तर ठीक आहे, आम्ही तर परत सांगतो की याच्यात आम्ही वाढीव देऊ, कारण हे गरजेचं आहे. आज महाराष्ट्रात जी परिस्थिती आहे, महागाई 1,500 रुपयांनी काही होणार नाही आणि 15 लाखाबद्दल बोलणारे 1,500 बद्दल 1,500 बद्दल बोलतात, हा सगळ्यात मोठा फरक आहे 10 वर्षातला. पण दुसरी गोष्ट आपण एक जाणून घ्या की जे काही financial rule budget management FRMB BM हे जो कायदा आहे त्याच्यात 3% जास्ती कर्ज वाढलं नाही पाहिजे, नाही ते सरकार डिसमिस होतं, फायनान्शियल इमर्जन्सी लागते. आज माझा लाडका कॉन्ट्रॅक्टर ह्या योजनेमुळे जे काही कर्ज वाढत चाललेलं आहे, तुम्ही मला सांगा ना, 2 वर्षात, 3 वर्षात, ह्या 2 वर्षामध्ये 22, 23 आणि आता 24 अर्ध वर्ष जेवढे कॉन्ट्रॅक्ट दिले गेले आहेत त्याच्यातून एक तरी रस्ता किंवा एक तरी काम सुरू झालेलं दाखवा. चला, संपलेलं तर मी विचारच नाही, सुरू झालेलं दाखवा. मुंबईत 12,000 कोटीचा घोटाळा केला मागच्या वर्षी 6 आणि आत्ताच 6. इथे प्रशासक जे आहेत त्यांना विचारा इथे किती रस्त्यांची कामं हाती घेतली. आता मुंबई गोवा महामार्ग असेल, मुंबई अहमदाबाद असेल, मुंबई नाशिक असेल, एवढी भयानक परिस्थिती आहे. तिथे डंपर दिसत आहेत, जेसीबी दिसत आहेत, काम कुठे दिसतंय?
मंत्री रवींद्र चव्हाण म्हणतात गणपतीच्या अगोदर खड्डेमुक्त महाराष्ट्र होईल, खड्डेमुक्त महाराष्ट्र होईल अशा स्वरूपाचं त्यांचं म्हणणं.
एक मिनिट, हे केलं तर तिथे. हो, त्यांनी 2022 मध्ये हे म्हणून दाखवलं होतं, 23 मध्ये हे म्हणून दाखवलं होतं, 24 मध्ये देखील म्हणून दाखवतील. पण मूळ खातं जे नितीन गडकरी साहेबांकडे आहे, जे आम्हाला सांगत असतात की मी रस्ता पुरुष आहे, विकास पुरुष आहे, मी 5 मिनिटात 5 किलोमीटर बनवतो, आता पाण्यातली गाडी ती महामार्ग आमचे एवढे भयानक आहेत, तुम्ही टोल कलेक्ट करत असता, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे 10 वर्षापासून? का नाही होतं मुंबई महामार्ग 10 वर्षापासून? एवढी खराब परिस्थिती काय? कधी महाराष्ट्राच्या रस्त्यांकडे लक्ष द्या.
कसा हा प्रवास होता आणि काय?
मी काल सांगितलं ना, माझा अनुभव हा मागच्या वर्षी सारखाच होता. म्हणजे तिथे पाठीला लेप लावायचं दुकान काढलं किंवा हार्डवेअरचं दवाखाना काढलं तर अजून जास्ती चालेल टोलपेक्षा. एवढा भयानक रस्ता आहे आणि परिस्थिती बदलली नाही.
आदित्य साहेब, काल काही पदाधिकाऱ्यांनी अशी मागणी केली की नाशिकला 8 ते 9 जागा शिवसेनेला मिळाव्या. काही चर्चा झाली का? आपली काही फॉर्म्युला ठरतोय का?
नाही, त्या चर्चेत मी नाहीये. मला वाटतं जे काही वरिष्ठ नेते आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष आणि मग काँग्रेस आणि मित्र पक्ष. एक सांगतो, ही मनस्थिती पूर्ण आहे आमची सगळ्यांची आहे की अर्थात खेचताणी थोडी होत असते सीट शेअरिंग मध्ये आणि ती व्हायला पण पाहिजे. म्हणजे याचा अर्थ आहे की तुमची ताकद तिथे आहे. पण सगळ्यांनी ठरवलेलं आहे की महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा एकदा आणायचं, महाराष्ट्र हिताचं सरकार आणायचं आणि जे महाराष्ट्र लुटत आहेत भाजपवाले त्यांना दूर करायचं.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.